जगात भारी एकोणावीस फेब्रुवारी एकोणावीस फेब्रुवारी हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यातला अत्यंत महत्वाचा दिवस या दिवशी महाराष्ट्रात शिवजयंती उत्साहात साजरे होते स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती बालपणापासून कळावे यासाठी तालुक्यातील धोंडवीर नगर येथील सेक्रेट हार्ट पब्लिक स्कूलने शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी शिवजयंती विशेष उपक्रम राबवला सुप्रसिद्ध कला शिक्षक योगेश गुरळे यांनीही आपली कला सादर करत राजा शिवछत्रपतींना अनोख्या पद्धतीने मानाचा मुजरा केला रयतेचा राजा म्हणून जगप्रसिद्ध असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची एकोणावीस फेब्रुवारी जयंती या दिवशी सर्वत्र भव्यमय वातावरण तयार होते आपल्या राजाला मानवंदना व मुजरा करण्यासाठी प्रत्येक जण आतुर असतो शिवराय कसे होते त्यांचे कार्य काय मुघल व इंग्रज यांच्या विरोधात मुठभर मावळे सोबत घेऊन गाजवलेले पराक्रम बालवयत विद्यार्थ्यांमध्ये रुजावे यासाठी तालुक्यातील धोंडवीर नगर येथील सेक्रेट हार्ड पब्लिक स्कूल येथे शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला यावेळी कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून मानाचा मुजरा करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली त्यानंतर चिमुकल्यांनी मराठमोळ्या वेशभूषेत नृत्य सादर केले या प्रसंगी प्रसिद्ध वेगवान चित्रकार कला शिक्षक योगेश गुरुळे यांनी सेक्रेट हार्ट पब्लिक स्कूल येथे शिवजयंतीच्या निमित्ताने तीन फूट बाय सहा फूट कॅनव्हासवर ॲक्रेलिक कलरने अवघ्या एक मिनिट तीस सेकंदात छत्रपती शिवराई यांचे चित्र साकारले महाराष्ट्र व देशात फिरून वेगाने हजारो चित्रांची निर्मिती करणारे कला शिक्षक योगेश गुरुळे हे चित्राच्या रेखटनासोबत विश्वविक्रमाच्या दिशेने पुढचे पाऊल टाकत येथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले त्यांच्या या कलाविष्काराने सर्वच विद्यार्थी यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना दाद दिली या उपक्रमास ॲडमिनिस्टर फादर अनिल जॉर्ज प्रिन्सिपल फादर पी एल जिलेश अॅकॅडमिक स्कूल कोऑर्डिनेटर फादर एबिन सेक्शन हेड मिसेस शायनी मॅम मिसेस वेलोरिना मॅम मिसेस कोमल मॅम विद्यार्थिनी मनवा झगडे वृषाली सोनवणे समृद्धी कोकाटे मिसेस मीनाक्षी गोस्वामी मिसेस प्रियंका सोनवणे ईशान सोनवणे सर्वज्ञ सोनवणे अनन्या खताळे अंश लोणारे ओमकार पवार यांसह इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी व शिक्षक शिक्षिका व इतर कर्मचारी उपस्थित होते या न्यूज साठी गणेश शिंदे वी आर सो हॅपी टू सेलिब्रेट शिवजयंती In our secondary public school, Dondi Nagar Sinner, educational importance is there at the background of the celebration of Shivaji Maharaj uh, Jayanti, uh, Shiv Jayanti in the school. Especially when we commemorate and when we remember the importance of celebrating this in the educational institutions it comes into my mind immediately how shivaji maharaj contributed in order to uplift the culture especially maratha and also sanskrit formation in the school level and also university level like that and also the other main point is that women emancipation and empowerment that Shivaji Chhatrapati Shivaji Maharaj, uh, stressed in his life because uh, he was more particular in giving education and also a environment to the womenhood all over India. He was a good fighter and also was very good. Um, fighter against the inhuman and also any atrocities abnormal behaviors in the society namaste uh, we the fathers in the second heart Bible school is very happy to celebrate uh, the shivajayanti in our school because shivaji maharaj is the one of the great uh, leader who unified the maratha kingdom so the message of the unity the unification and the message of the cultural uh, development is very important to be inculcated in the life of the children in the school also so in that way the celebration of the birthday of the um, shivaji maharaj is very important to be celebrated, especially in Maharashtra and especially in the educational institutions in Maharashtra. So, we are also very happy to celebrate this um, celebration today in our school. Uh, and also, we, the Sakadar Bubble School, even if it is an English medium school, so we are also very happy to celebrate. All the native feast of this Maharashtra and also the native um, feast of this Sinner area. And also, we are very happy to inculcate our um, native culture in the life of our little children. आज आमच्या सॅक्रेट हार्ट पब्लिक स्कूलमध्ये शिवजयंती अतिशय उत्साहात साजरी केली गेली हा कार्यक्रम करत असताना आम्हाला सहकार्य मिळाले ते आमचे श शाळेचे प्राध्यापक फादर जिलेश ॲडमिनिस्ट्रेटर फादर अनिल आणि कॉ को, कोऑर्डिनेटर फादर अबिन यांचं अतिशय छान प्रकारे सहकार्य मिळालं त्याचप्रमाणे चुमुकल्यांनी देखील अतिशय सुंदर प्रकारे सहभाग घेतला होता सर्व टीचर आणि विद्यार्थी यांचं देखील सहकार्य मिळालं त्याबद्दल धन्यवाद मी सॅक सेक्रेट हार्ट पब्लिक स्कूल धनवीर नगर या शाळेकडनं सर्व बंधू भगिनींना आणि सर्व सिन्नरकरांना शिवजयंतीच्या मंगलमय शुभेच्छा देत छत्रपती शिवाजी महाराज की जय सेक्रेट हार्ट पब्लिक स्कूल सिन्नर यांच्याकडनं शिवजयंतीच्या सगळ्या शिवभक्तांना व सगळ्या नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय